नाशिक जिल्ह्यात कळवण तालुक्यातील भादवण गावात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा गैरवापर झाल्याचे समोर आले. गावात राहत नसलेल्या एकशे एक्क्याऐंशी बोगस मुस्लिम कुटुंबांना या योजनेचा लाभ देण्यात आलाय. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी या प्रकरणी कृषी अधिकारी आणि पोलीस ठाण्याला भेट दिली. त्यांनी हा संपूर्ण प्रकार बांगलादेशी घुसखोरीचा भाग असल्याचा संशय व्यक्त केलाय. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी सोमय्या यांनी केली.
पहिले मालेगाव जन्मदाखला होता आणि आता कळवण हल्ला, काय नेमकं?
प्रधानमंत्री किसान सन्मान योजना यात पण बांगलादेशी घुसले अशी माहिती ग्रामस्थांनी मला ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी काही दिवसापूर्वी दिली. गेल्या आठ दिवसात हे कन्फर्म झालं की ही गोष्ट खरी आहे. हे एकशे एक्क्याऐंशी लोकांना पैसे गेले. तक्रारी केल्यानंतर आत्ता तहसीलदारनी त्याच्या संदर्भात आता पोलिसात तक्रार करायचं मान्य केलं आहे. त्यांना पहिला हप्ता गेल्यानंतर बोमाबोम झाली म्हणून पुढचे हप्ते दिले गेले नाही आहेत. पण हे एक्क्याऐंशी लोक कोण? कारण की थोडं संशोधन केलं तर याचे जे बँक अकाउंट आहे हे पश्चिम बंगाल आणि तिथल्या बांगलादेशला लागून असलेल्या गावातले आहेत. म्हणजे बांगलादेशी लोक हे आपल्याकडे लाभार्थी म्हणून नावं रजिस्टर्ड करून घेऊन पैसे खातात. या एक योजनेत सापडलं, दुसऱ्या योजनेत काय असेल, म्हणून मी पोलिसांना आग्रह केला आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याचं कबूल केलं आहे. ते आता तहसीलदार आणि बाकी अधिकाऱ्यांचे बोलणार. हे एक्क्याऐंशी लोक हे कोण, कोणी अकाउंट उघडले, बँक अकाउंट कुठले, त्यात काय काय व्यवहार झाले आहेत, त्यासाठी गरज पडली तर केंद्र सरकारची पण मदत घेऊ.
सर, याचं.